ते तुमचं नाव दादा?
नमस्ते. हर्षल लोखंडे.
गाव कोणतं?
मुळशी.
बरं, आज कोणता बैल घेऊन आला होता?
आज नांदेगाव मुळशीकरांचा पिस्तूल घेऊन आलो होतो.
मित्रांनो, नांदेगाव करांचा पिस्तूल आला होता मुळशीतला. तर कितवा नंबर?
तिसरा नंबर झाला आपला.
तिसरा.
हो, जुळेवाडीकरांचा राजा होता.
आणि कोण होतो पैरेकरी दादा? जुळेवाडीकरांचा राजा. या जोडीची खूप चर्चा झाली मैदानामध्ये मित्रांनो, अतिशय सुंदर पळाली गाडी. तर काय कशा पद्धतीने आज पायरा करण्यात आला होता?
पायरा काय नाही, आपला मित्रच आहे शंतनू गोळे म्हणून, त्याने जुळवला होता.
हां हां, बरं बरं.
म्हणजे
कोणी कोणी नियोजनात सहकार्य केलं?
नियोजनात किरण भाऊ आपले, गोळी डायव्हर, अण्णा डायव्हर यवतचे,
हां, बरं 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 बरं. आणि आज ड्रायव्हर गाडी कोणी चालवली?
गोळीने.
गोळीनी.
हो, तिन्ही फेरे.
गट सेमी सगळ्याला.
हा, गटाला आम्ही शेवटून 36व्या गटात पळालो.
गटाला कितव्या गटातनं पळाला तुम्ही? 36. किती तास?
2 नंबर 3 नंबर तास.
आणि सेमी
सेमीला पण 4 नंबर सेमी, 3 नंबर तास.
4 नंबर. आणि फायनलला किती वेळा तास?
फायनल 4 नंबर तास.
4 नंबर. आता आगामी नियोजन काय?
आगामी नियोजन काय नाही, आता आपला खोंड बारीक आहे जरा.
बरं बरं. किती दिवसातनं पळवता?
आम्ही 6-7 दिवसांनीच पळवतो त्याला.
कुठल्या खांदी पळतो हा?
दोन्ही खांद पब्लिकने पळवतो.
दोन्ही खांदी. पैरे करताना काय अडचण येते का दादा?
हो, येते की.
बरं मित्रांनो, नाव काय तुमचं सांगा एकदा.
हर्षल लोखंडे.
हर्षल लोखंडे आहेत आणि मुळशी तालुक्यातले आहेत ना?
हो, मुळशी.
आणि किती दिवसांनी पळवता फरकाने?
आम्ही आता 9, 10, 8.
बरं बरं. निश्चितच मित्रांनो, त्यांच्याबरोबर संपर्क करा. पैरे करताना त्यांना अडचण येते, त्यांना विचारत जा पायऱ्याची.
आमची इन्स्टा पेज आहे बघा, वजीर पिस्तूल ग्रुप नांदेगाव मुळशी.
बरं, त्याच्यावरती संपर्क करा.
हो,
बरं मित्रांनो, इन्स्टा पेज आहे त्यांचं, काय नाव म्हणाल तुम्ही?
वजीर पिस्तूल ग्रुप नांदेगाव मुळशी.
वजीर पिस्तूल ग्रुप. तर पायरा करायचा असेल निश्चित संपर्क साधा. आता आगामी नियोजन काय, कुठल्या मैदानात दिसेल?
आगामी नियोजन आता बघू, त्यांच्याच गावचं मैदान आहे.
काय किरण शेट कुठल्या मैदानात दिसेल?
बोरलं मैदान आहे आता एक 7 तारखेला तिथलं नियोजन चाललंय.
किती, 7 तारखेला का? बरं, 7 किंवा 11 तारखेला दोन मैदान आहेत मोठी, चांगली नामांकित मैदान आहेत ती पण.
दोन मैदान आहेत.
जर बाकी काय सांगाल आजच्या जोडीच्या विषयी? ते
गाडी पण चांगली पळाली, चांगल्या अंतराने राहिली गटाला सेमीला.
जुळेवाडीचा राजा म्हणजे चांगला म्हणजे एकदा शहाणा बैल एकदम तो,
शहाणा बैल यानं बैल 2 दिवसाच्या गॅपनी पळाला, चांगला पळाला आज बैल.
आणि चांगला पळून सुद्धा इथं गुलालात राहिला.
त्या दिवशी पण गुलालात राहिला होता ना बेवरी.
किती रुपये बक्षीस होतं तिसऱ्या क्रमांकाला?
51,000 रुपये होते.
51,000 रुपये. आणि योग्य नियोजन केल्यामुळे तुम्ही बक्षिसाची मानकरी ठरला.
हा, फाटी पण चांगली होती, मस्त पळाय होती मातीचा रान.
फाटी कशी होती पळायला? चालतंय, चला तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
महेश जयवंत नाजीरकर.
गाव कुठलं?
नाजर.
नाझरे कप. आज कोणता बैल घेऊन आला होता मैदानामध्ये दादा?
बाजी.
मित्रांनो, नाझऱ्याचा बाजी हा मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला. आणि पैरेकरी कोण होतं दादा?
पैरीकर कैची.
कैची होती मित्रांनो, शेंद्र्यातली कैची, सोनगावची कैची. अतिशय सुंदर बैलजोडी पळाली. ह्या बैलजोडीची इतकी चर्चा झाली की काय सांगायलाच नको. दादा, आज कसं काय पायरा करण्यात आला होता?
पायरा अचानक ठरला होता.
बर बर
त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट झालं होतं आपलं.
बर बर.
कॉन्टॅक्ट करून आपलं गाडी हाणायची ठरली.
पायरा चांगला केला होता आज गावचं मैदान म्हणून.
हा गावचं मैदान होतं, त्यामुळे म्हणलं चांगली गुलालात राहायसाठी म्हणलं आपलं चांगलं पायरा करावा.
बाजीचं आता आगामी नियोजन काय?
हा 4 तारखेत चालले नियोजन.
4 तारखेला. आज गाडी कोणी चालवली, चालक कोण होतं?
हा चालक छोट्या ड्रायव्हर फायनलला आणि सेमीला आणि गटाला सचिन मामा.
हां, आणि गटाला कोण होतं? सचिन मामा पिंपळ होते. म्हणजे एकदम बैलगाडी शर्यत क्षेत्रातले एक नामांकित जॉकीनी गाडी चालवली, आज काय सांगाल त्याविषयी गटाला?
हा, त्याविषयी म्हणजे अभिमान वाटला मला, आपल्या बैलावर पहिल्यांदाच नामांकित हिंद केसरी झालेला ड्रायव्हर बसलाच आणि गट पास करून दिला.
हां हां, आणि गट पास करून दिला, हे महत्त्वाचं आहे. म्हणजे फार मोठं त्यांचं योगदान आहे.
हा, म्हणजे नशीब होतं त्याचं बी आज मोठा, म्हणजे हिंद केसरी पहिल्यांदाच आपल्या गाडीवरती हिंद केसरी ड्रायव्हर बसले.
आणि हां, पहिल्यांदाच बसले ड्रायव्हर. बरं बरं. कैचीच्या विषयी काय सांगाल, कशी पळाली गाडी?
एक नंबर पळाली,
तो पळायला कसा आहे, कशी?
चांगला आहे पळायला, एक नंबरच.
एवढ्या लांबचा पायरा केला, बरेच लांब आले, मुलाखतीसाठी पण बरेच वेळ थांबले ना.
हा हा, थांबलेत ना.
बरं, आणि अजून बाकी काय सांगाल, कसं काय नियोजन कसं काय होतं?
गट मधनं काढला 3 नंबर तास,
कितव्या गटात ना, कितव्या गटाला पळाल तुम्ही? तिसरा तास.
22मध्ये 3 नंबर तास आणि सेमी 6 नंबर कडनी 1 नंबर तासाने पळाला.
सेमी कितवा? कडं एक नंबर तासाने पळा.
हा, नियोजन चांगलं होतं, एक नंबर केलं, चांगली दिली.
नियोजन कसं काय होतं आजचं? मैदान कसं केलं आयोजकांनी, निर्णय वगैरे कसे दिले? आगामी आता काय नियोजन आहे बाजीचं?
4 तारखेला बैल चालले नियोजन.
कुठल्या मैदानात पळेल 4ला?
गराड ते हे नारायणपूर.
हां, नारायणपूरचा आदत बैलाच्या मैदानामध्ये महाराजांचा आशीर्वाद घेताय म्हणायचं तुम्ही.
आदत बैलामध्ये. हा,
चालतंय, चला दादा, शुभेच्छा तुम्हाला आगामी मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
आज बराच लांब आला होता कैचीला घेऊन.
हो, आलो होतो. शेंद्रेच्या अक्षय ड्रायव्हरांनी नियोजन केलं होतं.
बरं बरं. आणि आज काय सांगाल, बाजी आणि कैचीची गाडी कशी पळाली?
एकदम छान पळाली.
बरं, आगामी काय नियोजन आहे कैचीचं?
कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानाला.
हिंद केसरी आता आता 2 दिवस आराम हो का?
हो, 2 दिवस आला.
कोरेगावला कसं काय नियोजन आहे?
बघू, पायरा चांगला भेटल्यानंतर आपल्या घरची गाडी पळवायची.
घरचे. बरं. कोरेगावच्या मैदानाविषयी काय सांगाल दादा? बैलगाडी मालकांच्या मनामध्ये खूप उत्सुकता असते, त्या मैदानाची वर्षभर सर्व अख्खं बैलगाडी शर्यत क्षेत्र वाट पाहत असतं.
हिंदकेसरीचा मान आहे, त्यामुळं प्रत्येकाला उत्सुकता लागलेली असते.
हां, उत्सुकता लागलेली आहे. आणि तुम्ही काय आशा बाळगली त्या मैदानाकडनं यावेळेस?
काय आता बैल पळतोय, बघूया, प्रयत्न करायचे.
प्रयत्न करायचे. बरं, निश्चितच दादा तुमचे प्रयत्न जर प्रामाणिक असतील तर निश्चित यश भेटेल. मित्रांनो, हे सोनगाव करांची कैचे अतिशय सुंदर अशी बैलजोडी पळाली, नाजऱ्याचा बाजी आणि त्याच्या जोडीला पळाला कैची. चला दादा, शुभेच्छा, धन्यवाद. मित्रांनो, आपण आहोत पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील नाझरे कप या गावामध्ये. या ठिकाणी भव्यदिव्य असं यात्रा उत्सवानिमित्त ओपनचं मैदान आयोजित केलं होतं आणि या मैदानामध्ये सासवडचा सोन्या आणि कळंबीकरांचा शंभू एक नंबरचे मानकरी ठरलेले आहेत. आपल्या समवेत सोन्याचे मालक आहेत. दादा नमस्ते, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, कशा पद्धतीनं मैदान आज पार पडलं?
नमस्ते. मैदान निर्विघ्नपणे पार पडलं.
हां
मैदान अतिशय उत्तम पद्धतीने नाझरेकरांनी घेतलं, त्याबद्दल ग्रामस्थांचं खूप खूप धन्यवाद.
हां. आणि पायरा कसा काय करण्यात आला होता शंभूचा?
पैरा आमचे बंधू आहेत, त्या दोघांनी केला होता.
आगामी काय नियोजन आहे सोन्याचं?
आगामी आता कोरेगाव मैदानात.
कोरेगाव. मग किती दिवस आता आराम?
हां, आता 2 दिवसाच्या आरामावर पळायचं.
2 दिवसाचा आराम असणार मित्रांनो. आज गाडी कुणी चालवली?
आमचे सध्या तर संतोडाईवर सगळी गाडी बिळी तयार चालतात.
मोरगावकर.
हो, मोरगावकर.
मित्रांनो, संतू ड्रायव्हर मोरगावकरच सोन्याची गाडी आणतात. आणि की एवढ्या 2 महिन्यामध्ये किती सोन्याने गुलाल केलेत?
सोन्याचा म्हणजे संघर्षाचा काळ भरपूर होता, पण जसे आमच्या पोरांनी मेहनत घेतली आणि जसे आमचे संतुळावर फिक्स झाले, माधू शेठ असतील, मंगेश असेल आमचा, ह्या पोरांच्या सगळ्या मेहनतीला यश आलं आणि अख्ख्या ग्रुपच्या म्हणलं तरी चालेल आणि सोन्या गुलाला सुरुवात झाली.
हां हां किती 2 महिन्यापासून किती गोला? कारण
2 महिने नाही, आता 1 महिन्या, या महिन्यातच भरपूर गुलाल करून दिले त्यांनी.
आज म्हणजे लय चर्चा सोन्याची, म्हणजे म्हणतात आता सोन्या ज्या मैदानात जाईल त्या मैदानात फायनलला गुलाल घेणार म्हणजे घेणारच.
हो हो, सोन्या आणि संतू समीकरण झालं या, त्यामुळं चांगली गाडी पळते.
हां, चांगली गाडी.
रासजुळली म्हणायचं.
हो होतं.
आणि संतू ड्रायव्हर एकनिष्ठ ड्रायव्हर, काय म्हणताल त्यांच्याबद्दल आता?
संतू ड्रायव्हर तसे शंभू बाजीवाल्यांचे ड्रायव्हर आहेत, पण प्रवीण शेठ, निखिल शेठ ह्यांनी आपल्या विनंतीला मान देऊन संतूला वारंवार आपली गाडी हाणायला परवानगी देतात.
एकनिष्ठ म्हणतात सगळे, कारण का
तसं म्हणजे ती सुद्धा माणसं एक नंबर आहेत. आणि आम्हाला तसं बुलेटचा पण पायरा एक नंबरचा झाला आणि बुलेटमुळं सुद्धा आम्ही खूप उजेडात आलो, त्यांना जुळवून आणलं.
मग ज्यावेळेस सेमीत चाललं होतं ना, त्यावेळेस धीरज पहलवानाने सांगितलं की आज सोन्याचा एक नंबर घ्या.
हा आमचे म्हणजे आमच्या बंधूंचं पण प्रेम आहे आमच्या बैलावलंय आणि आगामी काळात आमची बादल आणि सोन्याची गाडी सुद्धा पळताना दिसेल तुम्हाला, दिसेल दिसेल.
बरं, म्हणजे लवकरच पाळताय दिसेल. मैदान कसं होतं पळायला?
मैदान एक नंबर रेवटा झालता आणि जसं गट सेमी फायनल आपला बैल ते फेऱ्यागणे स्पीड जास्त घेतो.
हां, आणि जसं पाहिजे पळायला तसं योग्य होतं.
हो तसंच, हो योग्य आहे.
बरं बरं. आणि काय सांगायला आज म्हणजे लय लवकर उरकलं मैदान?
मैदान अतिशय चांगल्या पद्धतीने होतं आणि 38 गट झाले आणि 7 सेमी आणि फायनलचा बेरा, त्या पद्धतीने नाझरेवाल्यांनी चांगलं मैदान घेतलं आणि चांगलं मैदानात पार पडलं.
हां, चालते, चला तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद तुमचे सुद्धा धन्यवाद सगळ्यांचे.
संतू ड्रायव्हर काय सांगाल, ज्या गाडीवर बसता ती गाडी गुलालाच पात्र राहते, फायनल राहते, काय सांगाल ते?
नाही, ड्रायव्हर म्हणलं तर आता बैलांनी बी साथ दिली पाहिजे. आम्ही बी बराचसा काळ आता मागच्या सीजनमध्ये जरासा बराचसा काळ आम्ही अनुभवला आहे. त्यामुळे आत्ता ह्या 2-3 महिन्यात चांगलं साथ मिळते, बैलांची बी साथ आहे आणि मला बी चांगलं यश आले.
आणि समालोचक सगळे म्हणतात संतू ड्रायव्हर जिथं बसतात, ज्या गाडी बसतात तिथं सोनं करतात. काय त्याच्या मागचं रहस्य काय?
बैलांची साथ मिळते आपल्याला,
बैलांची साथ मिळते.
आणि ते बैलांना बी ड्रायव्हर बसलेला कळतच नाही, वजनच लागत नाही.
बैलांनी साथ दिली पाहिजे.
बरं बरं, हलका फुलका ड्रायव्हर आहे का?
हा दाजी लगेच बैल म्हणतात दाजी बसला चला लवकर.
हा का हलका फुलका ड्रायव्हर आहे.
हलका फुलका ड्रायव्हर आणि त्यात परत एवढं सेलिब्रेशन नाही, शांत स्वभाव, काय असं?
नाही, सेलिब्रेशन करायचंच कशासाठी? अख्ख्या जनतेला माहिती आहे ना, सेलिब्रेशन करून काय दावा होते ना, क्वालिटी दावायची.
कधीच सेलिब्रेशन करायचं नाही, क्वालिटी जावायची.
ज्यावेळेस गाडी बसेल त्यावेळेसच क्वालिटी दावायची.
ती क्वालिटी आता महिनाभर एवढा सगळा गलालातच आहे, तुम्ही ती कंटिन्यू दिसूनच येत आहे.
कशी तयारी कशी केली मग हिंद केसरी कोरेगाव मैदानाची?
तेवढंच राहिले आपल्याला, एकच आता इच्छा आहे हिंद केसरीचीच.
हां, बरं बरं, हिंद केसरी
आणि ती स्वप्न तुमचं लवकरच पूर्ण होणार आहे, कारण का तुमचं यशच असं आहे, आता बोलतंय की सगळं नाही का, सगळीकडे तुम्ही कायम गुलालातच आहे आणि एक नंबरचे मानकरी आहे त्यात. आता
हा, बरेचसे एक नंबर ह्या सीजनला बरेचसे एक नंबर केले. फक्त आपली एकच इच्छा राहिली की हिंद केसरीची.
होईल, निश्चितच पूर्ण होईल तुमचं. त्यासाठी कष्ट पण खूप आहेत आणि अनुभव तुमचा कामी आलेला आहे. चला धन्यवाद. आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक अमित शेठ बाडळे आहेत. अमित शेठ नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आज शंभूने परत पुन्हा एकदा कमाल केली, नाजरेकरांचं परंपरेचं जे यात्रेचं मैदान आहे त्या मैदानामध्ये एक नंबर केला. काय सांगाल शंभू आणि सासवडच्या सोन्याच्या जोडीच्या विषयी?
नाही, आत्ता सासवडचा सोन्या बी चांगला फॉर्मला पळतोय, शंभू बी फॉर्मला पळतोय. आम्ही गाडी मागच्या वर्षी गोजूबावी मैदानात आणली होती, तिथं एक नंबर केला होता गाडीने आणि त्या हिशोबाने आपण पल्ल्याच्या हिशोबाने गाडीचं नियोजन केलं आणि दोन्ही बैल चांगली पळाली आणि एक नंबरचे मानकरी ठरले.
ज्या पद्धतीने आयोजक मैदानाचं आढावा मुलाखत आहे त्या मुलाखतीमध्ये पल्ला स्वतः टेपने मोजून दाखवतायत किंवा परफेक्ट पल्ला सांगतायत, अजिबात म्हणजे खोटं अजिबात काय नाही, काय असेल ते खरं सांगतायत, त्याचा कुठंतरी बैलगाडी मालकांना फायदा होतोय का नियोजन करताना?
हो, बरोबर, 100%. कारण काय होतं, पल्ला कमी असल्यानंतर ना माणूस तळातला बैल घालायचा बघतो, त्या हिशोबाने रान वगैरे बैल वगैरे त्या हिशोबाने लावतो आणि त्याच्यात यश बऱ्यापैकी मिळतं. म्हणजे 100% नाही, 1001% फायदा होतो त्या गोष्टीचा.
म्हणजे ज्या पद्धतीने आयोजकांनी जर खरं सांगितलं म्हणजे वस्तुस्थिती जर सांगितली तर त्याचा फायदा होतोय नियोजन करण्यात.
हो, 100%, 100%.
बघा मित्रांनो, कारण का आम्ही प्रत्येक आयोजकांना म्हणतो की जी काय आहे पल्ल्याच्या बाबतची वस्तुस्थिती सांगा, जेणेकरून पुढे पैरे होतात आणि त्या पद्धतीने नियोजन होतं.
हो
5-10 फूट इकडे तिकडे चालतं, मात्र 100-150 फुटाचा फरक मैदानाच्या बाईटमध्ये पल्ल्यात सांगताना चालत नाही, त्याचा परिणाम होतो पैरे.
हो, तेवढा जरी कमी जास्त सांगितलं तरी नियोजनात बदल होतो.
हां.
नियोजनात बदल झाला की गाडी कुठं थोडक्यात मार खा किंवा काय कर, हे सगळे गणितं बिघडून जातात. मग त्याच्यात यश मिळायला कुठंतरी कमी जास्त होतं.
आज रान कसं होतं पळायला?
चांगलं रान होतं, मातीचं रान होतं, बैलांना त्रास नव्हता कुठल्या प्रकारचा.
आता दावणीला किती बैल झाली टोटल?
आता दावणीला बैल झाली 4 ते 5 बैल झाली आपली.
सगळे महाराष्ट्रातले टॉपचे नंदीत तुमच्याकडे.
हो
हिंद केसरी दावण झाली, त्यातले तर डबल हिंद केसरी झाला तुम्ही आता.
हो, झालो,
कासेगावचा असेल आणि त्यातनंतर त्याच कासेगाव मैदानातली पैरेकराची तीच पैरेकराचा बैल तो पण आपण खरेदी केलेला आहे आता.
तो पण आपण केला, बरोबर.
आता कसं काय चिमण्याचं हिंद केसरी चिमण्याचं नियोजन कसं काय काय असणार आहे? कोरेगावमध्ये धमाका होणार आहे का?
धमाका नक्कीच होईल.
हां
आम्ही घरच्या गाडीचं नियोजन केलं होतं तिथं, पण थोडंसं 2 गाड्या होतील ह्या हिशोबाने, त्या हिशोबाने आम्ही सगळं म्हणजे केलेलं आहे आणि चांगलंच पाहायला मिळेल कोरेगावच्या मैदानात.
हां हां.
दोन्ही गाड्यांचं नियोजन व्यवस्थित असेल.
अशी चर्चा असते की अमित शेटच्या बैलाबरोबर एक नेहमीच एक टॉपचा नंदी पळत असतो, तो नंदी पाहायला मिळेल का आम्हाला?
आहे वरच्याच्या ना, म्हणजे ह्याच्यात असेल तर 100% तसं काहीतरी घडेल, घडेल घडेल, 100% घडेल.
हां, घडेल ना? बरं. कोणकोणती बैल सहभागी होणार आहेत कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये
आहे महाराष्ट्रातले सगळे टॉप पाळणारे बैल.
तुमच्या दावणीच्या?
आमच्या दावणीचे शंभू आणि चिमण्या दोघं पण येणार आहेत तिथं पळायला, दोघं असतील, शंभू आणि चिमण्या 100% असतील.
हां हां. आणि टॉपचं नियोजन केलंय?
टॉपचं आहे चांगलं आहे, दोन्ही गाड्यांचं टॉपचं नियोजन आहे. आता गुलाल या त्या गोष्टी सगळ्या वरच्याच्या हातात आहे, करताना तर आपण व्यवस्थित
तुमचा चेहरा सांगतोय, निश्चितच टॉपचं नियोजन असणार आहे.
आहे ना, आहे ना, दोघांचं टॉपचं नियोजन आहे आणि जे लोकांच्या मनात आहे तेच घडेल, त्याच्या व्यतिरिक्त काय घडणार नाही.
हां, तेच घडेल ना? बरं बरं. आज आयोजकांनी कशा पद्धतीने मैदान पार पडलं?
आहे व्यवस्थित, म्हणजे खालची सुट्टी असेल, परत गट पाडण्याचा विषय असेल, सगळं म्हणजे एकदम व्यवस्थित त्यांनी पारदर्शक सगळं केलेलं आहे. म्हणजे चांगलं झालं माय.
आणि आज काय सांगताल, तीन फेरे गाडी कुणी पळवली?
तीन फेरे गाडी आपले संतू ड्रायव्हर मोरगावकर यांनी तिन्ही फेरे गाडी आणली आपली.
त्यांच्याविषयी काय सांगाल, संतो ड्रायव्हरच्या विषयी?
आत्ता गुलाल म्हणजे कंटिन्यू त्यांच्या डोक्यावरती आहे आणि गुलालाचा ड्रायव्हर आहे आणि व्यवस्थित चांगली गाडी आणली तिन्ही फेर त्यांनी.
शंभू, सोन्या आणि संतू हे समीकरण जुळलं तिन्ही एका राशीची.
एका राशीची आली आणि तिघांसाठी दिवस चांगला आला आणि एक नंबरचे मानकरी ठरले ते आज.
चालते, धन्यवाद दादा.
धन्यवाद.